त्याच्यात एकाला 6-6 मतं पण दिलेली आहेत. त्यामुळे हे जे नवीन चाललेलं आहे हे दुर्दैवी आहे. आणि तंत्रज्ञानाच्या काळात म्हणजे आपण सगळ्यांनी एक फॉर्म भरला तर आपली 0.01 काही चूक झाली किंवा शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा फॉर्म भरला तर 1 मिनिटात तो रिजेक्ट होतो, त्याचा इन्शुरन्सचा फॉर्म भरला तो 1 मिनिटात रिजेक्ट होतो, पण मताची नावं 6-6 राहतात. मला आश्चर्य वाटतंय. आणि तीच गोष्ट लाडकी बहीण योजनेमध्ये दिसते. लाडकी बहीण योजनेमध्ये पहिल्या टप्प्यात 25 लाखहून जास्त महिलांची नावं कमी करण्यात आली. कशी काय कमी करण्यात आली, का कमी करण्यात आली, याचं उत्तर महाराष्ट्र सरकारला द्यावं लागेल.
ठाकरे बंधूंची भेट घेतलेली आहे, तुम्ही कसं बघताय या भेटीकडं?
ही भेट गुप्त, ही एक तर गुप्त कशी असेल, जर तुम्हाला कळलंय तर गुप्त कसली,
हे सूत्रांच्या हवाले कळालेलं आहे, आज त्यांनी रात्री भेट घेतली आहे.
जर ते गुप्त कशी, जर तुम्हाला माहिती असेल तर गुप्त भेट कशी?
नाही नाही, राजकीय अंगानं कसं वाटतं तुम्हाला या भेटीकडे? काय मुंबई महानगरपालिकाच्या निवडणुकीच्या अनुषंगानं
नाही नाही, हे बघा, कुठल्याही नाही, अनेक राजकीय नेते एकामेकाला भेटत असतात, म्हणून दरवेळीच काय मोठं कट कारस्थान झालं असं नाही. अनेक लोकांचे वैयक्तिक संबंधही असतात, त्याच्यामुळे का भेट झाली आपल्याला कसं माहिती? हे तर मी रोजच म्हणते, मी काही नवीन म्हणत नाही. तुम्ही याला आपण सगळेच ह्याच चौकात महिन्यातून एक दोनदा तर भेटतोच. आणि आम्ही सातत्याने म्हणजे ज्या पद्धतीने पुण्याचा विकास होत होता तो होत नाहीये. हे महाराष्ट्र सरकारचा डेटाही सांगतोय. जे हिंजवडीच्या प्रश्नासाठी दर 15 दिवसांनी मी मिटिंग घेते, तरी प्रश्न सुटतच नाहीये. कारण का प्रशासनाने ज्या पद्धतीने जे निर्णय घेतला पाहिजे दुर्दैवाने ते घेतले जात नाही. तर सातत्याने हे महाराष्ट्र सरकारचं अपयश आणि अर्बन प्लॅनिंग मध्ये कसं पूर्णपणे विस्कळीतपणा आलेला आहे हे याच्यातून दुसऱ्यातून मला नाही बाबा याची माहिती, मी तुमच्याचकडून ऐकते.
छगन भुजबळांचा प्रश्न आहे.
मोठा कार्यक्रम घेतला जाईल.
असेल ना तो त्यांचा अंत. एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुठे जायचं आणि कोणी कोण डिझाईन बॉक्स मला माहिती पण नाही, तुम्ही तुमच्याचकडून ऐकते, मला माहिती नाही.
काही दोन.
ग्रस्त म्हणजे हे डिझाईन बॉक्स काय आहे हेच मला माहिती असेल बाबा, मला नाही माहिती, पण म्हणजे मला याची काय माहिती नाही.
गेमिंग कंपनी पॉलिटिकल
पण एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुठे जात असेल तर त्याचं तुम्ही उलट स्वागत केलं पाहिजे. एकतर या देशाची सेवा करण्यात अनेक वर्ष भुजबळ साहेबांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आज ते त्यांना एक योग्य वाटतं त्या प्रश्नासाठी ते लढा देत आहेत आणि मला नाही वाटत भुजबळ साहेब कुणाला घाबरणारपैकी आहे. त्याच्यामुळे मला वाटत नाही की ह्याच्यातून काही भुजबळ साहेबांना काही भीती दाखवायची किंवा काही असं कट कारस्थान नाही. कोर्टाने काय निर्णय घेतलाय ती ऑर्डर वाचल्याशिवाय बोलणं योग्य राहणार नाही. हे दुर्दैव आहे की ज्या भारतामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नातून एक अतिशय उत्तम संविधान दिलं आणि त्या संविधानामध्ये प्रत्येकाला एकच मत हा अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला सगळ्यांना दिला.
पण आता जे दिसतंय त्याच्यात एकाला सहा सहा मतं पण दिलेली आहेत. त्यामुळे हे जे नवीन चाललेलं आहे हे दुर्दैवी आहे. आणि तंत्रज्ञानाच्या काळात म्हणजे आपण सगळ्यांनी एक फॉर्म भरला तर आपली 0.01 काही चूक झाली किंवा शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा फॉर्म भरला तर एक मिनिटात तो रिजेक्ट होतो, त्याचा इन्शुरन्सचा फॉर्म भरला तो एक मिनिटात रिजेक्ट होतो, पण मताची नावं सहा सहा राहतात. मला आश्चर्य वाटतंय. आणि तीच गोष्ट लाडकी बहीण योजनेमध्ये दिसते. लाडकी बहीण योजनेमध्ये पहिल्या टप्प्यात 25 लाखहून जास्त महिलांची नावं कमी करण्यात आली. कशी काय कमी करण्यात आली, का कमी करण्यात आली, त्याचं उत्तर महाराष्ट्र सरकारला द्यावं लागेल. नाही, माझा प्रश्न एकच आहे की आता तुम्ही नावं कट करताय, मग आधी ती नावं घेतलीच कशी? मग तेव्हा काय झालं होतं की तुम्ही अशी नावं घेतली, म्हणजे कट का केली आणि मग जर घेतली तर तेव्हा कशी काय घेतली गेली? या सगळ्याची पारदर्शक इन्क्वायरी व्हायला पाहिजे नाही का? 25 लाख 4,900 कोटी रुपये, हो काय लहान अमाऊंट नाहीये ती. आणि आज मला सांगलीतून जिल्ह्यातून माहिती आली आहे की आणखीन लोक कमी केले. त्यामुळे मी आज खरं तर दिवसभरात तीही माहिती काढणार आहे की आपण 25 लाख आहे, पण सांगली जिल्ह्याचा असा एक आढावा येतोय की तिथून आणखीन नावं कमी केली आहेत, तर मग ती सगळ्या राज्यात केली आहेत का काय, याची माहिती आज दिवसभरात मी घेणार आहे. त्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल. सातत्याने जी मुलं मेरिटवर पास होतात आणि त्यांच्या हक्काचा निधी आहे हा, तो हक्काचा निधी त्यांना दिला जात नाही. स्कॉलरशिप आपल्याकडे नेहमी म्हणतात आपल्या संस्कारामध्ये की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तर त्याच हक्काच्या त्या शिक्षणापासून हे सरकार गरीब कष्ट करणाऱ्या मुलांना जर वंचित ठेवणार असेल तर त्याचा आपण जाहीर निषेध केला पाहिजे. आणि महाराष्ट्र सरकारने या मुलांना शिक्षणाचा जो अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या संविधानात दिला होता, राईट टू एज्युकेशन, त्याच्या पूर्णपणे विरोधात हे महाराष्ट्र सरकार काम करतं.